नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी झणझणीत असा शेवगा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. कमीत कमी साहित्यात झटपट बनणारा हा शेवगा मसाला किंवा शेवग्याच्या शेंगांची भाजी खूप चविष्ट लागते. ज्यांना शेवग्याच्या शेंगा खायला अजिबात आवडत नाही ते सुद्धा हा शेवगा मसाला अगदी चाटून पुसून खातील. चला तर मग रेसिपी नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे, वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. तर मी या ठिकाणी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर शेवग्याच्या शेंगा घेत असताना आपल्याला मध्यम अशा शेंगा घ्यायच्या आहेत, जास्त जाड घ्यायच्या नाही किंवा जास्त कोवळ्यासुद्धा घ्यायच्या नाही. अगदी मध्यम अशा या शेवग्याच्या शेंगा आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहे. आता आपल्याला या शेवग्याच्या शेंगाला 2 ते 2.5 इंचावरती कापून घ्यायचं आहे आणि त्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आता आपण या ठिकाणी जवळपास 2.5 इंचावरती याचा तुकडा करून घेणार आहोत. तर या शेवग्याच्या शेंगांची आपल्याला आता वरची सालसुद्धा काढून घ्यायची आहे. तर ही साल आपल्याला पूर्णपणे अजिबात काढायची नाही, फक्त अगदी थोडीशी साल याची काढून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल की जो आपण मसाला बनवणार आहोत तो या शेवग्याच्या शेंगांच्या आतमध्ये व्यवस्थित मुरला जाईल आणि जर आपण पूर्ण जर साल काढून घेतली ना तर या शेवग्याच्या शेंगांचा गाळ सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला अगदी थोडीशी याची साल काढून घ्यायची आहे. तर अशी आपण 2.5 इंचावरती या शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपण या ठिकाणी सर्व शेंगा अशा प्रकारे याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला या शेवग्याच्या शेंगांना उकडून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण एका कढाईमध्ये 1 चमचाभर तेल ॲड करून घ्यायचं आहे. तर आता आपण एका कढाईमध्ये 1 चमचाभर असं तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे ॲड करून घ्यायचे आहेत. जिरे व्यवस्थित फुलले की त्यानंतर आपण जे शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून घेतलेले आहेत ते सर्व आता आपल्याला या तेलामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. आता हे शेवग्याच्या शेंगांचे जे तुकडे आहेत त्यांना आपल्याला हाय फ्लेमवरती मिनिटभर या तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर या शेवग्याच्या शेंगांना आपल्याला जास्त सुद्धा या तेलात अजिबात परतायचं नाही, नाहीतर या शेंगा ज्यावेळेस आपण शिजून घेतो तर त्या व्यवस्थित शिजल्या जात नाही. याला फक्त मिनिटभरच आपण या तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये 1.5 ग्लास पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाणी ॲड करून झालं की यामध्ये आपल्याला छोटा पाव चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या शेंगांना या पाण्यामध्ये 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊया आणि याला मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित असं शिजून घेऊया.
तर 3 ते 4 मिनिटं या ठिकाणी झालेली आहेत. आता आपण या ठिकाणी बघूया. तर आपल्या या ज्या शेंगा आहेत त्या जवळपास 80 ते 90% शिजलेल्या आहेत आणि या ठिकाणी या शेवग्याच्या शेंगांचा जो सूप आहे तो सुद्धा बनून तयार आहे. शेवग्याच्या शेंगा या आपल्या आरोग्यासाठी अगदी फायदेशीर असतात. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आणि कॅल्शियम असतं, भरपूर सारे व्हिटॅमिन सुद्धा असतात. केस गळती, त्याचबरोबर डोळ्यांसाठी, बीपीसाठी या शेवग्याच्या शेंगा खाल्लेल्या अगदी उपयुक्त असतात. त्यामुळे सर्वांनी शेवग्याच्या शेंगा या नक्कीच खाल्ल्या पाहिजे. तर आता शेंगा उकडून त्यांचा सूप सुद्धा आपला बनवून तयार आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. तर आपण एका तव्यावरती एक चमचाभर असं तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आता आपण यामध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कट करून यावरती ॲड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा जो कांदा आहे याला हाय फ्लेमवरती डार्क सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता आपण याला एकसारखं हलवत 3 ते 4 मिनिटं याला डार्क असा रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित परतला ना की आपल्या या भाजीला रंगसुद्धा छान येतो आणि याचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून गेल्यामुळे भाजीला चवसुद्धा छान येते. तर आता आपण याला एकसारखं हलवत 3 ते 4 मिनिटं हाय फ्लेमवरती परतून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता या कांद्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हा कांदा लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कांदा परतून झाला की त्यानंतर आता आपल्याला याच तव्यावरती अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचा किस ॲड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही खोबऱ्याच्या पातळ चकत्या करून सुद्धा वापरू शकतात. आता आपण या ठिकाणी खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे, त्यामुळे हे जे खोबरं आहे ते अगदी झटपट असं परतल्या जाईल. आता आपण यावरती एक चमचाभर असं तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि याला लो फ्लेमवरती 2 मिनिटं व्यवस्थित असं डार्क रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर 2 मिनिटांमध्येच या ठिकाणी तुम्ही बघू शकता खोबरं अगदी व्यवस्थित परतलेलं आहे. आता आपण याला लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. खोबरं परतत असताना गॅस नेहमी कमीच ठेवायचा आहे, कारण कमी गॅसवरती खोबरं परतून घेतलं ना की खोबरं अगदी व्यवस्थित परतल्या जातं. आता खोबरं परतून झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला तव्यावरती 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे ॲड करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये परत एक चमचाभर तेल ॲड करून घेऊया आणि या तेलामध्ये आपल्याला हा लसूण आणि अद्रक व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर मिनिटभरामध्येच अद्रक आणि लसूण व्यवस्थित परतलेलं आहे. आता आपण त्याला लगेच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला या तव्यावरती एक चमचाभर असे सफेद तीळ ॲड करून घ्यायचे आहे. या ठिकाणी सफेद तीळ ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण थंडीमध्ये सफेद तीळ खाल्लेले हे चांगले असतात आणि त्याचबरोबर सफेद तिळामुळे या भाजीला अजून छान अशी चव येते. तर सफेद तीळ सुद्धा अगदी नाजूक असतात, त्यामुळे मिनिटभरामध्येच हे सफेद तीळ अगदी व्यवस्थित असे परतले जातात. तर तव्यावरती थोडंसं तेल होतं, तर त्या तेलामध्येच आपण हे सफेद तीळ व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत.
त्यानंतर आता आपल्याला तव्यावरती मूठभर कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि आता ही जी कोथिंबीर आहे ती आपल्याला या तव्यावरती सगळीकडे व्यवस्थित अशी फिरवून परतून घ्यायची आहे. कोथिंबीर अशा प्रकारे फिरवून परतून घेतली ना की काय होतं, तव्यावरती जे काही तेल शिल्लक असेल ते पूर्णपणे या कोथिंबीरला लागल्या जातं आणि आपलं तेलसुद्धा वाया जात नाही आणि या तेलामध्ये आपली कोथिंबीरसुद्धा अगदी व्यवस्थित अशी परतली जाते. तर मिनिटभरामध्येच आपली कोथिंबीर या ठिकाणी व्यवस्थित परतून तयार आहे. तिला सुद्धा आपण लगेच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी आपण एका प्लेटमध्ये सर्व परतून घेतलेले मसाले काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यांना पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरला त्याचं एक असं वाटण करून घेतलेलं आहे. या वाटणामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. जास्त जर पाणी आपण घातलं तर वाटण परतायला जास्त वेळ लागतो. आता वाटण बनवून झालेलं आहे. आता आपण एका कढाईमध्ये 3 चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आता आपल्याला आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते सर्व वाटण आपल्याला या तेलामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जे वाटण आहे त्याला 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. वाटण एकदा व्यवस्थित परतल्या गेलं ना की यामधला जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि त्यामुळे भाजीला चवसुद्धा अजून छान येते. तर आपण याला 3 ते 4 मिनिटं मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. तर 3 ते 4 मिनिटं आपण हे वाटण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा घरगुती लाल तिखट ॲड करून घेतलेला आहे. या ठिकाणी तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण यामध्ये घरगुती काळा मसाला ॲड केलेला आहे आणि त्यानंतर 1 चमचा गरम मसाला आपण यामध्ये ॲड केलेला आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये अर्धा चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड ॲड करून घेतलेली आहे. आता हे जे सर्व मसाले आहेत ते आपल्याला या वाटणामध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले आपण या वाटणामध्ये मिनिटभर असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले की त्यानंतर आता हे मसाले जळू नयेत म्हणून आपल्याला या ठिकाणी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण बनवून घेतलेलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी घालून आपण ते पाणी या वाटणामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता पाणी ॲड करून झालं की याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला यावरती एक झाकण ठेवून याला कमी गॅसवरती 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिटं आपण याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मसाले व्यवस्थित परतलेले आहेत आणि त्यांना छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे.
मसाले एकदा व्यवस्थित परतल्या गेले ना की आपली जी भाजी आहे ती सुद्धा चवीला छान बनते. त्यानंतर आपण सुरुवातीला ज्या शेंगा उकडून घेतलेल्या होत्या त्या आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. आणि शेंगा उकडून घेतलेलं जे पाणी आहे म्हणजे शेवग्याच्या शेंगांचा जो सूप आहे तो सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. कारण शेवग्याच्या शेंगांमध्ये जे काही महत्त्वाचे घटक असतात ते ज्यावेळेस आपण शेवग्याच्या शेंगा उकडून घेतो तर ते जे महत्त्वाचे घटक असतात ते पूर्णपणे या पाण्यामध्ये उतरतात. त्यामुळे शेवग्याच्या शेंगा उकडून घेतलेलं पाणी म्हणजेच शेवग्याच्या शेंगांचा जो सूप आहे तो सुद्धा आपल्याला या भाजीमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. तर मी आता यामध्ये अजून अर्धा ग्लास गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे. पाणी यामध्ये वापरत असताना गरमच वापरायचं आहे, त्यामुळे काय होतं की भाजीची चव सुद्धा टिकून राहते आणि भाजीला तरी सुद्धा छान येते. तर या ठिकाणी तुम्हाला भाजी घट्ट पातळ कशी हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त करून घ्यायचं आहे. तर आता आपण या ठिकाणी यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून आपल्याला याला मीडियम फ्लेमवरती 6 ते 7 मिनिटं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर 6 ते 7 मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला हा जो शेवगा मसाला आहे तो अगदी छान असा शिजून तयार आहे आणि याला तर्री सुद्धा अगदी छान आलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी झटपट आणि कमीत कमी साहित्यात आपला हा जो शेवगा मसाला किंवा शेवग्याची भाजी बनवून तयार आहे. तर हा झणझणीत असा शेवगा मसाला तुम्ही भाकरी, चपाती, भात, नान, पराठा यासोबत सर्व करू शकता. चवीला अगदी छान असा भन्नाट लागतो. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हा शेवगा मसाला किंवा शेवग्याच्या शेंगाची भाजी नक्की ट्राय करून बघा. ज्यांना शेवग्याच्या शेंगा खायला आवडत नाही ते सुद्धा अगदी चाटून पुसून हा शेवगा मसाला खातील. चला तर मग रेसिपी अगदी सोपी होती. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हा शेवगा मसाला एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.